बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील छोटे मोठे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. देवनदीला मोठा पूर आला असून पाण्याच्या प्रचंड ओघामुळे रस्ते व पूल पाण्याखाली गेले आहेत. देवठाण ते भुलेगाव तसेच देवठाण ते भाईखेडा या रस्त्यांवरील पुलांवरून सध्या पाणी वाहत आहे. त्यामुळे या मार्गाने होणारी सर्व वाहतूक बंद झाली असून परिसरातील नागरिकांना अन्य पर्यायी मार्गांचा अवलंब करावा लागत आहे. या पावसामुळे काही गावांचा संपर्क तात्पुरता तोडला गेला आहे. पावसाच्या पाण्यामुळे देवठाण येथील तलाठी कार्यालय देखील विळखा घातला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून नदी नाल्याच्या पाण्याजवळ न जाण्याचे निर्देश दिले आहेत. झालेल्या मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणात पिकांचे देखील नुकसान झाले आहे. श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.